शेतकरी बंधूंनो राम राम. आपण काय केलेलं आहे माहिती का? ऊस तुटून गेलेला आहे आणि दुसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस आहे. ऊस आहे बघा 8005 जातीचा. दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे 5 फूट. आता ऊस हे अंतर जास्त जास्त असल्यामुळं थोडा खुजा दिसतंय, नाही तर असा असा पाचाटाचा जर शेंडा जर उचलला का तर कमी जास्त ह्यो 4-4.5 फूट भरतं आहे, म्हणजे जमिनीपासून. पक्षी काय होतं माहिती का, ह्या ऊसामध्ये आता पाचट असल्यामुळं खाली जमिनीला हवा लागत नाही. अगर समजा जास्त दडपा असल्यामुळं म्हणा हे कुठं मोठं असे पानं ह्याचे पिवळे पडले, तर जास्त नाही तर पानं पिवळे पडले, पण एक समजा 30-35% असतील. काय बघा थोडाफार असा पिवळपणा येतं आहे आणि पिवळपणा आल्याच्यानंतर थोडी माणसाची नाराजगी होती. पण काय घाबरायचं काम नाही, काय नाही. आता हे ऊसाची वाढ जरी नाही झाली तर कबूल हे ऊस आहे तसंच राहतं आहे. तुमच्यापाशी पाणी जर असलं तर ठीक आहे आणि नसलं तरी ठीक आहे. मात्र एक गोष्ट लक्षात असू द्या, मी जे तुम्हाला हे प्रयोग सांगतो आहे का, हे प्रयोग आपले भारी जमिनीवर आहे. आपली जमीन आहे काळी, इथं जर बोर मारला का तर क्रिशिंग पाईप आहे का 35, 40, 45, 50 फुटापर्यंत लागते. म्हणजे मग त्याच्यानं तुम्ही समजून जाता की जमीन आपली कोण्या क्वालिटीची. आता प्रत्येक भागामध्ये समजा जशी जमीन आहे तसे त्यांचे अनुभव अगर तसे त्याचे प्रकार असू शकतात. आता हे जे प्रकार आहेत का हे आपल्या इकडे सांगतो मी. आता या ऊसाचं वय झालं आहे बघा 2.5 2.75, कमी जास्त 3 महिन्याच्या घरात आलेलं आहे. मात्र मी तुम्हाला सांगतो हां, दोनच पाणी दिले तर माझं पक्का लक्षात आहे, दोनच पाणी दिलेत. पाणी दिल्याच्यानंतर जमिनीची तुम्हाला क्वालिटी दाखवतो मी. अजून बी जमीन गारच आहे बघा, ह्या बघा हे. हां, आणि राहिला प्रश्न खताचा, तर खत नाही काय नाही, कोणचं खत नाही काय नाही. ही बुरशी चढली ह्याला, पण बाकी काय नाही. आता ह्या बघा तुम्ही बघू शकता तर पूर्ण जमीन आहे का वापसा कंडिशनमध्ये आणि खाली भरपूर ओलं आहे. पाण्याची सध्या गरज नाही बघा, पण आपण आता पाणी चालू केलं आहे आणि पाणी बी कसं देणार आहेत मी तुम्हाला त्याचा एक व्हिडिओ बनवून टाकतो जसं टाईम भेटेन. ह्या बघा पुरी माती का, पुरी माती वापसा कंडिशन आहे. आणि वावरामध्ये का आता वावराचं नाव आहे बघा मी तुम्हाला सांगतो, हरळी, लाकुळी आणि जायकोपट्टी 3 नाव आहेत. आणि ह्या बघा हे गवत आहे का, हे गवत कवा नव्हतं बघा आपल्याकडं. ह्या बघा आता तुमच्या देखत उपटीलं आहे, ह्याच्या मुळ्याला माती सध्या आली नाही, म्हणजे इतकं रान मोकळं झालेलं आहे. हे आपल्या वावरामध्ये गवत उगत होते बघा, काचमांडा आणि नावातच हरळी असल्यामुळं हरळी आणि एक पुन्हा एक काट्याचा काचमांडा असतो बघा, ते गवत नाहीत काय नाहीत. ह्या बघा हे असलं गवत येऊन बसले आणि हे गवत 100% बरेच शेतकरी बांधव म्हणले तर मला बी वाटायले हे खतामध्ये बी आलेले बघा. हे गवत आपल्या इकडं नाही काय नाही काय नाही. ह्या बघा हे असं आहे जमीन झालेली आहे बघा. इथं खाली आता ओल्यामुळे उकराय नाही, नाही तर कुठं बी समजा हे झाड आहे ना समजा आणि हे माल आहे, ह्या माल्यामध्ये ह्या बघा हात घातला ना किती बी उकरत आहे. बघा पुरी वापसा कंडिशन आहे. आणि जर जमीन वापशावर राहिली तरच पांढरी मुळी डेव्हलप होती, पांढरी मुळीची वाढ होती, पांढऱ्या मुळीची वाढ झाल्यामुळं आपल्या पिकाची वाढ होती. ह्या बघा असं उकरत आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि गवत उपटीत असताना बी आता इथं गवत आहे बघा, हे बघा, हे तुम्हाला उपटून दाखवतो. ह्या बघा, आता किती माती आली ह्याला, पण ही वापसा कंडिशन असल्यामुळे ही माती काही राहत नाही. ह्या बघा, ही पुरी माती गळून जाते. ह्या बघा, नुसता जारवा राहिला का नाही. आता हे ढेकळं आहेत ना, हे ढेकळं तुम्हाला दिसायले थोडे जरा हे आहेत, म्हणजे गाबुळे गाबुळे ओलसर आहेत. हे बघा, काय राहत नाही. ही अशी माती झालेली. आणि पिवळपणा आहे का, ह्याला घाबरायचं काम नाही, काही नाही. आता ह्याचा दुसरा एक फायदा आहे, दुसरा फायदा मी तुम्हाला सांगतो. बाजूला लागण आहे बघा, हिरवीगार कांद्याच्या पातीवानी लागण आहे, इथं लागण आहे, इथं लागण आहे. आणि हे आपला मधात ऊस असा आहे. डुकरं आहेत का, डुकरं अजिबात नादी लागत नाहीत. इकून तिकडं जाते तुडवा करते, मोडीत नाहीत, खुंदळीत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. आता मला सांगा, आता याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आता ते ऊस आहे का, तो म्हणजे गरम गरम समजा स्वयंपाक वाढून पंगत बसलेली, आणि हे जे आपला ऊस आहे का, हे शिळ्या स्वयंपाकाची पंगत बसलेली. मग कोणी बी त्या पंक्तीत बसन का ह्या पंक्तीत बसन? त्याच पंक्तीत बसणार ना. मग डुकरं तिकडंच जातात, ह्याला काहीच करायची गरज नाही, ह्याला डुकरं नादी लागत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. आणि सर्वात मोठी गोष्ट, ह्याला कांडी नाही, म्हणजे हे कांडील नाही. आता ते ऊस आहे का, त्याला कांडी धरायला, इकडा ऊस कांडीला धरायला. मग ज्या ऊसाची कांडी लागती का, त्या ऊसाला डुकरं बेजार करतात. ह्याला कांडी नाही, मग त्याच्यामुळे ह्याला पाणी बी कमी लागतंय, ह्याला डुकरं बी बेजार करीत नाहीत, काहीच नाहीत. आता राहिला प्रश्न हे डेव्हलप होण्याचा. आता ह्याला खत नाही, काय नाही, त्याच्यामुळं पाणी कमी झालं तरी धडकत नाही, काय नाही, काय नाही. मात्र जूनचा एक पाऊस पडला की असा का कलर चलत आहे म्हणता ना, आपण तव्यावर फोडणी कशी मारतो तर तशी फोडणीत बसती, मग चलत आहे ह्याचा कलर. तवरसं म्हातारी असंच होणार आहे. आणि बहुतेक मला वाटतंय बघा, हे पिवळपणा बी हे निघून जायच्या मार्गावर आहे. हे जर निघून गेला का, पुन्हा एक तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवू. हे बघा, तेच गवत आहे. आता मी गवत उपटायचं काम करतोय, तेच गवत आहे, दुसरं गवत नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं घाबरायचं काम नाही, काय नाही. आणि दुसरा हे असं होतं, हे मला माहिती, आपल्याकडे 2-4 वर्षांनी माहिती, पण वाटाने जाताना मी आता शेतकरी बांधव बी एकामेकाचं बघून ठेवतात ना, तर त्यांचे बी ऊस असेच आहेत. आणि ज्याने ज्याने पाचट फुकलेली का, त्यांचे असे नाहीत. मग ते जमिनीला हवामुळं म्हणा, कशामुळं म्हणा, अगर खतामुळं म्हणा, खत बी नाही ना, त्याच्यामुळे हे असं होतं. त्याच्यामुळं काय जास्त टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही. पक्षी ह्याला जगवायचं, जगत आहे हे, मरत नाही, काय नाही, काय नाही. आता वेळोवेळी मी तुम्हाला एक कमेंट करीत जा, ह्याच्या भविष्यात कसा होतं आहे, काय होतं आहे, त्याचा अपडेट मी तुम्हाला देतच राहील. तर शेतकरी बांधवांनो, अशी माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर आपला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्रायबर करू शकतात, जेणेकरून भविष्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड केला की तुमच्यापर्यंत येऊन जाईल. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.